सांगली जिल्ह्यातील एका छोट्याशा खेड्यात रामपूर या गावात ही गोष्ट घडली आहे. हे गाव कायमच पाणी टंचाईच्या संकटात होते. विहिरी आटलेल्या, पाण्याची पाईपलाईन येऊनही नळ कोरडे होते. शेतकरी आणि गावकरी दररोज ताणलेल्या डोळ्यांनी आकाशाकडे पाहायचे. अशातच स्वामी समर्थांनी एका गरीब कुटुंबावर कृपा केली आणि संपूर्ण गावाचं भाग्यच बदलून टाकलं. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. रामपूर गावामध्ये सुभाष नावाचा तरुण राहत होता. आई वडील गेले काही वर्षापूर्वी वारले होते. तो एकटाच गावात छोटी शेती करत होता. घरात कोण नव्हते, पण स्वामी समर्थांवर त्यांची नितांत श्रद्धा होती. घरात दररोज स्वामींची आरती, भजन आणि अक्कलकोट स्वामी समर्थांचा जयघोष ऐकू येत असे. गावातले बाकीचे लोक मात्र सुभाषला वेडसर समजत. पाण्याचा सनसनाट असतानाही तो रोज स्वामींच्या मूर्तींना पाण्याने अभिषेक करत असे. लोक म्हणायचे, हे बघा, स्वतःला प्यायला पाणी नाही आणि हा पाण्याने देवाला आंघोळ घालतोय. एक दिवस असा आला की गावातला शेवटचा हंडा पाणीही संपले. लोक थकले, हैराण झाले. गावात वाद वाढले, काही जण गाव सोडूनही गेले. सुभाष मात्र स्वस्थ होता. तो रोज रात्री झोपताना हात जोडून म्हणायचा, स्वामी, आता तुमचाच आधार आहे, आम्हा पामरावर कृपा करा. त्यानंतरचा अद्भुत प्रसंग. त्या रात्री अंधाऱ्या आकाशाखाली एक विचित्र घटना घडली. सुभाषच्या घरच्या अंगणामध्ये शुभ्र वस्त्र परिधान केलेला माणूस प्रकट झाला. चेहऱ्यावर तेज होते, डोळ्यात करुणा आणि चालण्यात गुरुत्व होते. सुभाष घाबरला आणि त्याने विचारलं, कोण आहात तुम्ही? तो माणूस मंद हसला आणि म्हणाला, तुला पाणी हवंय ना? उद्यापासून पाणी मिळेल, पण गावासाठी काही करायचं ठरव. सुभाष काही विचारायच्या आधीच तो वृद्ध अदृश्य झाला. त्यानंतर घडतो तो चमत्कार. दुसऱ्या दिवशी सकाळी सुभाषच्या अंगणामध्ये जिथे तो वृद्ध माणूस उभा होता तिथे एक लहानसा झरा वाहत होता. सुभाषने झपाटल्यासारखं झऱ्याचं पाणी भरलं. पाणी थंड, गोड आणि निर्मळ होतं. ही गोष्ट झपाट्याने गावात पसरली. लोक धावत सुभाषकडे आले. त्याने सगळ्यांना पाणी दिलं, पण एक अट ठेवली. स्वामी समर्थांची प्रार्थना करा, रोज भजन करा, श्रद्धा ठेवा. गावकऱ्यांनी सुरुवातीला हा फारसं गांभीर्याने घेतलं नाही, पण काही दिवसातच एक अजून चमत्कार घडला. गावाजवळची आटलेली विहीर पुन्हा पाण्याने भरली. मग दुसरी विहीर, मग तिसरी. एकामागून एक विहिरी जागृत होऊ लागल्या. रामपूर गाव आता पाण्याने समृद्ध झालं. लोकांनी देवघरात स्वामी समर्थांचा फोटो ठेवला. दर रविवारी भजन सुरू झालं. गावात पहिल्यांदाच श्रावण महिन्यात स्वामी चरित्र पारायण झालं. सुभाषचं घर आता श्रद्धेचं केंद्र बनलं होतं.
एकदा गावचे सरपंच सुभाषकडे आले आणि म्हणाले, तुझ्यामुळे हे सगळं घडलं. पण त्या दिवशी अंगणात आलेला माणूस कोण होता? तो कोण असेल याचं उत्तर मला माहिती आहे. ते माझे स्वामी समर्थच होते, असा त्याचा अढळ विश्वास होता. आजही रामपूर गावामध्ये दर रविवारी सायंकाळी स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या नावाचा गजर होतो. लोक म्हणतात, हे सगळं त्या सुभाषमुळे झालं. पण सुभाष म्हणतो, हे सगळं श्री स्वामी समर्थांच्या कृपेमुळे झालं. मी फक्त निमित्त मात्र आहे. तात्पर्य, स्वामी समर्थ कोणत्या रूपात येतील, कधी येतील हे कोणालाही माहीत नसतं. पण ज्यांचं मन शुद्ध आहे, श्रद्धा आहे, त्यांच्या जीवनात ते निश्चित प्रकट होतात. जय जय स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमची जर स्वामी समर्थांवर श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.